नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडे पहिली जोडी आली आहे सोमिया पाटील, राहणार अर्धवन, तालुका झरी, जिल्हा यवतमाळ यांची जोडी आहे. 1.5 लाख रुपये किमतीची मोठी जोडी आहे. धामण्या रंगामध्ये गावरान बैल, दोन्ही बैल दिसायला सारखीच. जर कोणाला घ्यायची असतील तर मालकाचा मोबाईल नंबर दिला आहे 9307839576. या नंबरवर कॉल करून आपण या जोडीचा व्यवहार करू शकता. मोठी बैल आहे. त्याच्यानंतर पुढची जोडी आपल्याकडे आलेली आहे बीबी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ येथून. दोन दात वासराची जोडी आहे धामण्या रंगामध्ये. तर या जोडीची किंमत मित्रांनो 60,000 रुपये सांगतायत आता, व्यवहारात कमी जास्त होईल. सुंदर गोरे आहे दोन्ही पण. जर कुणाला घ्यायचे असेल तर मालकाचा मोबाईल नंबर या ठिकाणी दिलेला आहे 7057009740. या नंबरवर कॉल करून आपण या जोडीचा व्यवहार करू शकता. सुंदर गावरान गोरे आहेत धामण्या रंगामध्ये. तर बघा, कोणाला घ्यायचं असेल तर दादाला कॉल करा. दोन दोन दाती गोरे आहेत आणि मोबाईल नंबर या ठिकाणी दिलेला आहे. पुसद तालुक्यातून आहेत गोरे. जर कुणाला घ्यायचं असेल तर दादाला कॉल करा. त्याच्यानंतर आपल्याकडं पुढची जोडी म्हणजे हा सिंगल बैल आलेला आहे. अमोल घोडे, राहणार धानोरा, तालुका राळेगाव यांच्याकडचा बैल आहे. गावरान बैल आहे, सिंगल बैल आहे. मोबाईल नंबर दिला आहे 8999964032. कॉल करून आपण या बैलाचा व्यवहार करू शकता. बैल बघा, गावरान बैल आहे. कॉल करून आपण या बैलाची अधिक माहिती विचारून या बैलाचा व्यवहार करू शकता. त्यानंतर पुढची जोडी आपल्याकडे आलेली आहे 57,000 रुपये किमतीची. दोन दोन दात वासरं आहेत तांबड्या रंगामध्ये. गाव आमकिनी, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम. सुंदर वासरं आहे. 57,000 रुपये किंमत सांगितली. मोबाईल नंबर आहे 9767909783.